नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी स्वीटची रेसिपी. तर सणांचे दिवस आहेत आणि बाहेरून आपण स्वीट मिठाई वगैरे तर आणतच असतो. तर ह्याच मिठाई आपण कमी वेळातच घरीच बनवल्या तर तर सगळ्यांनाच मजा येणार आहे. तर हीच मिठाई आज आपण घरी बनवायची आणि ती कोणती सांगते तुम्हाला. तर आज आपण बनवायचे आहेत motichur ladu आणि तेही बिना झाऱ्याचे, बिना झंझट, अगदी हसत खेळत म्हटलं तरी होणार आहे. चला, काही अवघड नाही, अगदी साधी सोपी सरळ रेसिपी आहे आणि सगळ्यांना जमणारी. तर चला बघूया ह्यासाठी काय काय साहित्य लागतं ते. तर बेसन पीठ लागणार आहे पहिल्यांदा. मोतीचूर लाडू करतोय, बेसन पीठ. ह्यासाठी झारा वगैरे काही लागणार नाही आपल्याला. तर इथं मी घेतलेलं आहे दोन वाटी बेसन पीठ. ह्या ही काचेची वाटी आहे ना, बाऊल, तो मी दोन वाटी घेतलेला आहे आणि ह्याचंच माप मी ठेवलेलं आहे. तर असं करायचं आपल्याला, एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीनंच परफेक्ट माप हे घेत राहायचं आहे. तर बघा, बेसन पीठ आहे ते अगदी बारीक आहे आणि विकतचं आहे. शक्य असेल तर विकत घ्या, कारण ते अगदी बारीक बेसन पीठ असतं. बघा, हे बघा, अगदी बारीक असतं. तर हे असं बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे, नाही तर मग घरचं असलं तरी चालणार आहे. तर दोन वाटी बेसन पीठ, दोन वाटी बेसन पिठाला दोन वाटी साखर घ्यायची आपल्याला. बाकी साहित्य आपण रेसिपी करत करत बघूया. मग इथं मिक्सर जार घेतलेला आहे मी आणि ह्याचं मिश्रण आपण मिक्सरमध्ये करायचं आहे. तर ही वाटी जरा, हे बघा, बारीक बेसन पीठ असल्यामुळं सगळं असं चिकटून बसलेलं आहे. खूप बारीक असतं बेसन पीठ हे. शक्यतो विकतचं घेऊ शकला तर घ्याच, लाडू छान होतात त्यांनी. हे बेसन पीठ आहे ते आपण ह्या मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघायची आणि सगळ्यांना येणारी. तर ह्या बेसन पिठामध्ये आपल्याला एक चिमटभर एवढं मीठ घालायचं आहे, कारण आपण गोडाचा पदार्थ करतोय. तर हे बघा, एवढं असं मीठ घालायचं आहे. त्यानंतर तेवढंच आपल्याला घालायचं आहे खायचा सोडा. हे बघा, एवढी चुटकी भरून आपण खायचा चिमटभर आपण ह्या खायचा सोडा घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचे दोन चमचे तेल. बघ, खायचे पोहे खायचे चमचे आहेत, त्यांनीच आपल्याला मोजून दोन चमचे तेल घालायचं.
यानंतर ह्याच्यामध्ये घालायचं आहे सव्वा वाटी पाणी. एक वाटी घालायचं आहे आणि सव्वा वाटी म्हणजे अर्ध्याला थोडं कमी. हे बघा, मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं हे आणि आपलं बॅटर तयार होणार आहे. बघा, एक तीन ते चार मिनटं आपण छान असं बॅटर हे फेटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये आणि कन्सिस्टन्सी बघा त्याची, ही अशी त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. हे बघा, हे असं पडलं पाहिजे. तर आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे. इथं ते तेल गरम करण्यासाठी मी इथं पॅन ठेवलेलं आहे, कारण बुंदी याच्यामध्ये पाडायची आपल्याला. आणि तेल ओतून घ्यायचं आहे. तेल जे आहे ते आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण बुंदी करायची तयारी करूया. चला, गॅस आता मीडियम करायचा आहे आपल्याला. तेल गरम झालं की गॅस आपण थोडा बारीक करून घ्यायचा आहे. मीडियम टू स्लो करायचा किंवा मीडियम करायचा आहे. ही पायपिंग बॅग आहे, हे बघा, ह्याच्यात आपल्याला ही बुंदी करायची. हे बघा, ह्या पद्धतीने. चला तर सुरुवात करूया. हे बघा, थोडंसं प्रेशर द्यायचं आहे. आपण जर हळूहळू त्याला बुंदीला पाडलं तर ती मोठी बुंदी होते आणि थोडं प्रेशर देऊन अशी जर पिचकारी यायला लागली, बघा ही अशी पिचकारी पडायला लागली तर बुंदी बारीक पडते. बघा, तशीच बुंदी आपल्याला पाहिजे. हात आपण हलवत राहायचं आहे असा. तुम्हाला पायपिंग बॅग दिसत नसेल पण दिसते. आणि बघा ही बुंदी किती छान पडते बघा, मस्त अगदी. गॅस आता मी थोडा मीडियम केलेला आहे. आणि जर मोठं होल पाडलं तुम्ही तर बुंदी मोठी पडेल, जाड पडेल. मस्त अगदी बघा किती छान बुंदी पडते, दिसतंय तुम्हाला. चला एवढी बुंदी तळून घेऊया आपण. मस्त बघा, बिना झारीची आपण बुंदी पाडलेली आहे. तळून घेऊया मस्तपैकी, छान कलर बदलेपर्यंत.
बघा किती सहज बुंदी पडलेली आणि अगदी गोल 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 बुंदी पडलेली आहे, मस्त अगदी. चला गॅस थोडासा बारीक करूया, नाहीतर बुंदी जळून जाईल. आता ही बुंदी आहे ना काढायला थोडा वेळ लागतो, कारण बारीक बुंदी असते ना. जरा तेल चांगलं नितळून घ्यायचं आणि या चाळणीत काढायचं. अजिबात कंटाळा येत नाही ही बुंदी पाडताना वगैरे. चला ही बुंदी काढून घेऊया. ही बुंदी आपण आत्ता केलेली कसली बारीक आणि मस्त गोल गोल झालेली आहे अगदी. दिसली का किती छान झालेली आहे ना, मस्त अगदी. पण अशी चाळणीतच काढा, कारण त्याच्याबरोबर तेल येतं, ते असं नितळलं जातं ह्याच्यामध्ये. चला आपण आणखी बुंदी करून घेऊया. बघा आपण दुसरी पण बुंदी अशी तळून घेतोय. बघा दिसते का, कॅमेरा थोडा झूम केलेला आहे मी तुम्हाला दिसावं म्हणून. बघा मस्त अगदी. चला ही पण बुंदी आपण तळून घेऊया. तर बघा बुंदी पाडून झालेली तयार. अर्धा तास गेलेला आहे आपला आणि बघा एवढी बुंदी पडलेली आहे, मस्त बारीक अगदी गोल. ही बघा कसली छान पडलेली आहे ना बुंदी, मस्त अगदी बघा. चला तर पुढची प्रोसेस आता करूया. तर बुंदी झाली करून, आता आपल्याला करायचं आहे पाक, साखरेचा सिरप करून घ्यायचा आहे आपल्याला. तर दोन वाट्या आपण साखर घेतलेली आहे, त्यामध्ये आपण दीड वाटी पाणी घालायचं आहे. गॅस थोडा मीडियम करूया, मोठा केला तरी चालणार आहे, कारण साखरेला आता विरघळायला वेळ लागणार आहे थोडा. साखर आता विरघळणार आहे ना, तर थोडा गॅस मोठा केला तरी चालेल. आणि इथं आपल्याला कुठलाही पाक करून घ्यायचा नाही, फक्त सिरप करायचे तयार. याच्यामध्ये आपण थोडासा कलर घालायचा आहे. मी केसरी कलर घातलेला आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीही चालणार आहे.
आता माझ्याकडे इथे व्हाईट रोज इसेन्स आहे, ते मी घालणार आहे दोन ड्रॉप. तुम्ही वेलची पावडरसुद्धा घालू शकता नसेल तर, आणि असेल इसेन्स तर दोन तीन थेंब घालायचे. तर बघा साखर इथं वितळलेली आहे. फक्त आता दोन तीन मिनटं फक्त आपण शिजवून घ्यायचा आहे हा पाक. पाक आपल्याला करायचाच नाही, थोडंसं गुलाबजामसारखा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. चला झालेलं आहे बघा. हाताला चिकट लागायला लागला की बास झाला, तेवढाच पाक पाहिजे आपल्याला. चला त्याच्यामध्ये आपण गॅस बारीक करूया आणि ही बुंदी आहे ती घालूया. गॅस मी अजून बंद केलेला नाही बघा, गॅस चालूच आहे. त्याच्यामध्ये आपण हे मगजबी आहे ते घालायचे. तुम्ही ड्रायफ्रूट घातले तरी चालणार आहे, कुठलेही ड्रायफ्रूट असले ते घालायचे. थोडा मीडियम केला गॅस मी. एक दोन तीन मिनटं फक्त ह्या पाकाबरोबर ही बुंदी पण थोडीशी शिजून द्यायची. गॅस मिडियम टू स्लो ठेवा. एक दोन तीन मिनटं फक्त ह्या बुंदीने हा जो पाक आहे तो पिला की बंद करायचा गॅस. एक दोन तीन मिनटंच फक्त हे शिजू द्यायचं आहे. इथं आपण एक चमचाभर तूप घालायचं आहे, मिक्स करून घेऊया. लाडूला छान अशी शाईन येते बघा त्यासाठी. चला आता हे झाकून ठेवूया आणि एक अर्धा ते एक तासाने आपण ह्याचे लाडू करून घ्यायचे. थोडंसं थंड होऊ होऊ द्यायचं आहे त्याला, सोमट असतं आपण त्याचे लाडू करायचे. ह्याच्यावरती झाकूया आता.
तर बघा हे जे मिश्रण आहे लाडूचं, मोतीचूर लाडू करतोय आपण, मोतीचूर लाडूचं हे मिश्रण आहे ते आता थंड झालेलं आहे, जरा सोमट आहे थोडंसं, असंच पाहिजे आपल्याला. आणि असं ते पाक पिलेलं आहे बघा मस्त अगदी. आणि बुंदी कशी रसरशीत दिसते अगदी, ही बघा किती छान दिसते बघा. चला तर आता आपण लाडू करूया. मस्त झालेली बुंदी. मिश्रण पहिल्यांदा असं मिक्स करून घ्यायचं आहे. वरून जी बुंदी आहे ती कोरडी पडलेली असते ना, तर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. चला तर हाताचा वापर, लाडू कसे करायचे तसे तुम्ही तुमच्या आवडीने करू शकता. मस्त होत आहेत बुंदीचे लाडू, मोतीचूर लाडू, सॉरी बुंदीचे नाही, मोतीचूर लाडू अगदी विकत आणतो ना तसेच. आणि रस वगैरे छान पिलेला आहे बघा त्यांनी, साखरेचा पाक. हे बघा लाडू मस्त किती सुंदर झालेला आहे बघा. आपण विकत आणतो तसाच एक एक बुंदी तर वेगवेगळी दिसते बघा तुम्हाला, म्हणजे किती छान बुंदी पडलेली आहे मस्त. आणि हा पाक तेल वगैरे असं तूप आपण घातलेलं आहे ना, ते असं लागतंच. मस्त खूप छान झालेला आहे लाडू बघा, पहिला झालेला लाडू. तर लाडू कि लहान मोठे कसे करायचे तसे करा. बुंदी छान फुललेली बघा मस्त अगदी. हा बघा लाडू दुसरा, हा झाला दुसरा लाडू. किती छान बुंदी बघा दिसते अगदी मस्त.
चला ह्या प्रकारे आपण सगळे लाडू बांधून घेऊया. तर बघा बनवून तयार आहेत आपले मस्त असे मोतीचूर लाडू. बघताना तुम्हाला असं वाटत असेल की विकतचे आहेत की काय. बघा किती छान अगदी मोत्यासारखी अगदी त्याची बुंदी पडलेली मस्त अगदी. आणि मोठ्या साईजचे मी लाडू बांधलेले आहेत बघा, अगदी बारीक बारीक नाही केलेले, तरी सतरा लाडू झालेले आहेत मोठे मोठे. जर छोटे केले असते तर वीसच्या पुढे झाले असते लाडू. तर बघा बनवून तयार आहेत आपले मस्त असे मोतीचूर लाडू, अगदी घरात बनवलेले आणि झारा नसताना आपण अगदी जुगाड करून बनवलेले लाडू आहेत आणि इतके सुंदर झालेले आहेत की मस्त, अगदी कोणी ओळखणार नाही की हे विकतचे आहेत की घर घरी केलेले, आणि ते झारा नसताना. बघा. तर भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, कमेंट करा, सांगत राहा रेसिपी कशा वाटतात त्या, कुठल्या रेसिपी पाहिजेत त्या नक्की सांगा. चला तर आता फोटो वगैरे काढून झालेले आहेत आणि लाडू बघूया आता तोडून कसं झालं आहे तो आतमधून. हा बघा लाडू खूप अजून ताजे आहेत ना, त्यामुळे हे बघा मस्त अगदी मोती मोती त्याचे वेगवेगळे झालेले आहेत. अगदी मोतीचूर लाडू का म्हणतात हे असं कळतं त्याला. हे बघा ताजेच आहेत त्यामुळं हात लावेपर्यंत असं होतं, थोडं सेट व्हायला त्याला ठेवून द्यायचं आहे. हे बघा किती छान झालेले आहेत मस्त. आणि बघा ही बुंदी कशी पडलेली आहे ती मस्त अगदी.